shravan महिन्यात अनेकांना वेळेअभावी भगवान शिवाची षोडशोपचारे किंवा पंचोपचारे पूजा करणं शक्य नसतं. अशा वेळी ज्योतिषशास्त्र सांगतं की shravan महिन्यात आपल्या राशीनुसार शिवपूजन करून तुम्हीही महादेवांना हमखास प्रसन्न करू शकता. ते कसं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. यंदा shravan महिना 3 सप्टेंबरपर्यंत असणार आहे आणि 5 सोमवार आल्यामुळे भगवान शिवाची आराधना करण्यासाठी शिवभक्तांना अजून वेळ मिळालाय. श्रावणात शिवभक्त 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतात, शिवमंदिरामध्ये अभिषेक करतात, भगवान शिवाच्या मंत्रांचा जप करतात. श्रावणातही घरी शिवपूजा नित्यनियमाने केली जाते. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशीनुसार भगवान शिवाची पूजा करण्याचंही विशेष महत्त्व आहे. याचे लाभसुद्धा आपल्याला नक्कीच मिळू शकतात असं म्हणतात. अनेकांना वेळेअभावी षोडशोपचारे किंवा पंचोपचारे पूजा करणं शक्य नसतं. अशावेळी फक्त आपल्या राशीनुसार भगवान शिवाची पूजा केली जाऊ शकते. त्यात पहिल्या 2 राशी आहे मेष आणि वृश्चिक राशी. या राशींचा स्वामी मंगळ आहे. या ग्रहांची शिवलिंगाच्या रूपात पूजा केली जाते. या राशीच्या व्यक्तींनी भगवान महादेवांना दह्याचा अभिषेक करावा आणि लाल गुलाल, लाल गुलाब आणि मसूर अर्पण करावेत असं सांगितलं जात आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या 2 राशी आहेत वृषभ आणि तूळ रास. या राशींचा स्वामी शुक्र आहे. या ग्रहांचे दोष दूर करण्यासाठी भगवान शंकरांना दुधानं आणि नंतर पाण्यानं अभिषेक करण्याचा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर भगवान शंकराचं वाहन नंदीची पूजासुद्धा shravan महिन्यात आवर्जून करावी. नंदीला हिरवे गवत आवर्जून खायला द्यावे. त्यानंतरच्या 2 राशी आहेत मिथुन आणि कन्या राशी. या राशींचा स्वामी बुध आहे. या लोकांनी भगवान शिव आणि माता पार्वतीसोबतच श्री गणेशाची विशेष पूजा करावी. कन्हेराची फुलं आणि मध देवांना अर्पण करावं. याचबरोबर बेलपत्र आणि चंदनानं भगवान शिवाचा शृंगार करावा आणि shravan महिन्यात हरभऱ्याचं दानही आवर्जून करावं. त्यानंतरची रास आहे कर्क रास. या राशीचा स्वामी चंद्र आहे आणि चंद्र भगवान शंकरांच्या मस्तकावर विराजमान आहे. त्यामुळे या ग्रहांसाठी शिवलिंगावर दूध आणि दही अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. दुधापासून बनलेली मिठाईसुद्धा shravan महिन्यात भगवान शिवाला अर्पण करावी. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. सूर्य हा पंचदेवांपैकी एक मानला जातो. पंचदेवांमध्ये श्री गणेश, भगवान शिव, भगवान विष्णू आणि सूर्य आणि देवी दुर्गा यांचा समावेश होतो. सूर्यग्रहाचे दोष दूर करण्यासाठी रोज सकाळी सूर्याला अर्घ्य अर्पण करून शिवलिंगाला जल अर्पण करावं. हा उपाय श्रावण महिन्यामध्ये केला तर त्याचे अनेक पटींनी लाभ मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात. त्यानंतर धनुराशी आणि मीन राशी या दोन्ही गुरुच्या मालिकेच्या राशी आहेत. या राशींच्या लोकांनी भगवान शंकरांना बेसनाची मिठाई किंवा बेसनाचे लाडू अर्पण करावे. शिवलिंगावर पिवळी फुले, पिवळे फळ, पिवळे वस्त्र अर्पण करावे. यामुळे नक्कीच फायदा जाणवतो असेही म्हणतात. त्यानंतरच्या दोन आणि शेवटच्या राशी आहेत मकर आणि कुंभ. या राशी शनीच्या मालकीच्या आहेत. मकर आणि कुंभ या राशींच्या व्यक्तींनी निळ्या फुलांनी भगवान शिवाची पूजा करावी. त्याचबरोबर शिवलिंगावर काळे तीळ आवर्जून अर्पण करावे. शिवाय शनिवारी शनिदेवाला तेल दान करावं. यामुळे प्रत्येक कामातील अडचणी दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकतात असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यामध्ये आपापल्या राशीनुसार भगवान शिवाला प्रसन्न करावं. यामुळे आपल्याला नक्कीच लाभ मिळतात असं सांगितलं जातं. मात्र हे उपाय करण्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. आता आपापल्या राशीनुसार उपाय करणं देखील शक्य नसेल आणि भगवान महादेवांना प्रसन्न करायचं असेल तर श्रावण महिन्यामध्ये व्रत न करता सुद्धा भगवान महादेवांची उपासना केली जाऊ शकते. त्यासाठी शिवपूजेदरम्यान काही विशेष मंत्रांचा जप नक्की करावा. मंत्र पुढील प्रमाणे: ओम गण गणपते नमः, ओम नमः शिवाय, ओम साम सदाशिवाय नमः, ओम गौरे नमः. तर हे मंत्र भगवान शिवपूजेदरम्यान म्हटले जाऊ शकतात. याही व्यतिरिक्त महामृत्युंजय मंत्रसुद्धा आवर्जून म्हणावा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षे मातृतात. तर शिवपूजेदरम्यान म्हणायचे मंत्र किंवा राशीनुसार महादेवांना प्रसन्न करण्याचे उपायसुद्धा आपण जाणून घेतले. याही व्यतिरिक्त भगवान महादेवांची पूजा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.